मंडळी, निरोगी राहण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. पहिली त्यातील टिप्स आहे की फ्रीजच्या पाण्याऐवजी माठातील पाणी प्या. फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी आपल्या हानिकारक असतं. दुसरी टिप्स म्हणजे एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये, कारण त्यामुळे छातीत सुद्धा दुखू शकते. तिसरी टिप्स म्हणजे निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर हद्दपार करा, तसेच मिठाचे प्रमाण सुद्धा कमी करा. सॅलेड, दही, ताक इत्यादीमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ नक्की वापरा. चौथी टिप्स म्हणजे रोज सकाळी हिरव्या गवतावर अनवाणी पायाने चालायचं, त्यामुळे तुमची दृष्टी सुधारण्यास मदत होते. पाचवी टिप्स म्हणजे सकाळी उपाशी पोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. सहावी टिप्स म्हणजे रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो. सातवी टिप्स म्हणजे फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. आठवी टिप्स म्हणजे दातांनी नखे कुरतडू नयेत, त्यामुळे नजर कमकुवत होते. नववी टिप्स म्हणजे टोमॅटो सूप हे आपल्या आरोग्यासाठी खूप हेल्दी असतं आणि ते पिल्याने आपलं वजन कमी होतं, तसेच हे सूप डोळे आणि त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर असते. दहावी टिप्स म्हणजे सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो, शक्यतोवर मोबाईल वापरणे टाळावे. 11वी टिप्स म्हणजे रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि पिंपल्स कमी येतात. 12वी टिप्स म्हणजे वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे खावेत. 13वी टिप्स म्हणजे तोंड भरून अन्न खाऊ नये, त्यामुळे पोटाची चरबी लवकर वाढते. 13वा उपाय म्हणजे पोट भरून अन्न कधीही खाऊ नये, त्यामुळे पोटाची चरबी लवकर वाढते. 14वी टिप्स म्हणजे रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरल्याने ते मजबूत होतात. 15वा टिप्स म्हणजे दुधामध्ये वेलची मिसळून प्यायल्याने आपला थकवा कमी होतो, नक्की ट्राय करा. 16वी टिप्स म्हणजे जेवताना अन्नाचा वास घेऊ नये, त्यामुळे अपचन होण्याची शक्यता खूप जास्त वाढत असते. 17वी टिप्स म्हणजे रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत होते आणि केस गळणे सुद्धा थांबते. 18वी टिप्स म्हणजे दिवसातून एक वेळा दह्याचे पाणी नक्की प्या. दह्याचे पाणी हे यकृत स्वच्छ करण्याचे काम करत असते. 19वी टिप्स म्हणजे पेरू खाल्ल्याने आळस आणि डिप्रेशन कमी होतं. आपल्या आहारामध्ये नक्कीच या गोष्टींचा समावेश करा. 20वी टिप्स म्हणजे स्वतःला थोडे सामाजिक बनवा, लोकांना भेटा, त्यांच्याशी बोला, त्यामुळे तुमच्या नात्यांमध्ये प्रेम आणि आपुलकी निर्माण होईल. तुम्ही लोकांपासून अलिप्त राहिल्यास त्यांचा तुमच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होतो खरं तर.
21वी टिप्स म्हणजे पोटाशी संबंधित कोणताही आजार असेल तर आहारामध्ये मसूर डाळीचे प्रमाण वाढवून टाका. हा उपाय करूनही फरक पडत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. 22वी टिप्स म्हणजे सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायचे नसते, तर हिवाळा आणि पावसाळ्यातही वापरणे आवश्यक असते. सनस्क्रीन सूर्याच्या अतिनील किरणांपासून आपल्या त्वचेचे संरक्षण करत असते, ज्यामुळे आपल्याला टॅनिंगचा धोका कमी होऊन जातो. 23वी टिप्स म्हणजे आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरामध्ये जमा झालेले रक्त हे सुरळीत होऊ लागते. 24वी टिप्स म्हणजे रोज केस धुतल्याने केस गळतीची समस्या निर्माण होते, त्यामुळे शक्यतो एका विशिष्ट अंतरानंतर आपले केस धुवावे, ज्याने केस गळतीची समस्या होणार नाही. 25वी टिप्स म्हणजे तांत्रिक सुविधांमुळे आपले आयुष्य सोपे झाले असले तरी त्याचा आपल्या आरोग्यावर मात्र नकारात्मक परिणाम होतोय हे विसरून चालणार नाहीये. त्यामुळे त्याच्यावर अवलंबून न राहता शारीरिक क्रिया करा, जसे की शक्य झाल्यास कार किंवा बाईकऐवजी चालत जा, लिफ्टऐवजी पायऱ्यांचा वापर करा. यामुळे तुमचे शरीर लवचिक होईल, तसेच कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रणात राहील. 26वी टिप्स म्हणजे भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस खाऊ नये, त्यामुळे पोट खराब होते आणि इतर आजारही होऊ शकतात. 27वी टिप्स म्हणजे एकटेपणा टाळण्यासाठी कुटुंब आणि मित्रांमध्ये वेळ घालवा. यासाठी कुठेतरी तुम्ही सहलीला जाण्याचे नियोजन करा किंवा त्याशिवाय तुम्ही नृत्य, संगीत, गायन, स्वयंपाक इतर कोणत्याही आवडत्या कामात काम करू शकता किंवा तुम्हाला तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये ध्यान आणि योगासाठी थोडा वेळ काढावा लागेल. त्याने सुद्धा एकटेपणा जाणवत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. 28वी टिप्स म्हणजे अंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण असते. 29वी टिप्स म्हणजे पाण्याच्या कमतरतेमुळे तुमचे ओठ काळे पडत असतात. सो पाण्याचं प्रमाण आपल्या दैनंदिनीमध्ये वाढवून टाका. 30वी टिप्स म्हणजे जर आपण एकाकीपणाला बळी पडलेले लोकांबद्दल बोललो तर भूक न लागणे, वजन कमी होणे, अस्वस्थता जाणवणे, डोकेदुखी, पोटदुखी यासारख्या समस्या त्यांच्यातही दिसून येतात. त्यामुळे मानसिक तसेच शारीरिक लक्षणाकडे लक्ष दिले पाहिजे. 31वी टिप्स म्हणजे जर एखाद्या महिलेला पूर्वी शौचास अडचणी येत नसेल मात्र हळूहळू हा त्रास होत असेल तर हा गर्भाशयाशी संबंधित कर्करोग असण्याची शक्यता दर्शवतो. नक्की डॉक्टरांचा सल्ला घ्या. 32वी टिप्स म्हणजे तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये दालिया, ओट्स, अंडा, रवा, पोहे, फळांचा रस आणि अंकुरित धान्य इत्यादींचा समावेश जरूर करू शकता. 33वी टिप्स म्हणजे जर एखाद्या स्त्रीला पोटदुखी, अपचन, वारंवार कोणत्याही कारणांशिवाय उलट्या होऊ लागल्या तर ती गंभीर समस्या असू शकते. तुम्ही ते हलक्यात घेऊ नका आणि त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
कधी कधी ही लक्षणे काही गंभीर आजार किंवा कर्करोगाचे संकेत देत असतात. तो गर्भाशयाशी संबंधित किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कर्करोग असू शकतो. सो नक्की डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. 34वी टिप्स म्हणजे जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अशा लोकांना अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा वाढण्याची शक्यता सुद्धा असते. म्हणून शक्यतोवर अन्न हे नेहमी हळूहळू चावून खावे. त्यानंतर 35वी टिप्स म्हणजे संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मखाना खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते, तसेच पोटाचे आजार देखील कमी होतात. मखाना हे एनर्जी बूस्टर म्हणून सुद्धा चांगले काम करत असते. 36वी टिप्स म्हणजे जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो, त्यामुळे शक्यतो कमीत कमी भात खाण्याचा प्रयत्न करा. 37वी टिप्स म्हणजे कोल्ड्रिंक्सऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, ताक, लस्सी, आंब्याचा रस किंवा उसाचा रस इत्यादींचे सेवन करा. यामधून शरीराला पोषक तत्व मिळतात. 38वी टिप्स म्हणजे पोटदुखी किंवा जळजळ होत असल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर ठरते. यासाठी दिवसातून 1 ते 2 वेळा पाण्यात मिसळून पुदिन्याचे सेवन जरूर करा. 39वी टिप्स म्हणजे जर तुमचे हात पाय काळे पडले असतील तर दुधामध्ये बेसन आणि हळद मिक्स करून हातापायांना जरूर लावा, फायदा होतो. 40वी टिप्स म्हणजे रात्रीचे जेवण झाल्यानंतर लगेच झोपू नये. जेवणानंतर काही वेळ फिरायला हवे. रात्रीच्या जेवणानंतर तर शतपावली केल्याने अन्न सहज पचते आणि शरीराचे वजन सुद्धा नियंत्रित राहते. ज्यांना वजनवाढीची समस्या आहे त्यांनी नक्की ट्राय करा. 41वी टिप्स म्हणजे चहाचे जास्त सेवन केल्याने दात आणि हिरड्यांवर खूप वाईट परिणाम होतो, त्यामुळे शक्यतो चहा कमी प्या. 42वी टिप्स म्हणजे जर तुम्हाला घरातून उंदीर हाकलायचे असतील तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये कापूर ठेवायचा, त्यामुळे उंदीर सहज पळून जातात. 43वी टिप्स म्हणजे जे लोक भरपूर साखर घालून चहा पितात ते खूप लवकर लठ्ठपणाचे शिकारी होतात. 44वी टिप्स म्हणजे रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसणाची एक पाकळी खाल्ल्याने वजन शीघ्रतेने कमी होते. 45वी टिप्स म्हणजे ज्यांचे वजन वाढत नाहीये त्यांनी रोज काजू खावे, त्यामुळे वजन वाढण्यास मदत होते. 46वी टिप्स म्हणजे केळी खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर केळी खाताना त्यावर थोडेसे काळे मीठ टाकल्याने बद्धकोष्ठता कमी होते. 47वी टिप्स म्हणजे दिवसभर कोणत्याही स्वरूपात एक चमचा दलियाचे सेवन केल्यास तुमचे आरोग्य सुधारेल. कठीण आहे पण ट्राय नक्की करा. 48वी टिप्स म्हणजे लसणाच्या पाकळ्या सोललेल्या असो किंवा तशाच असो फ्रीजमध्ये कधीही ठेवू नये. लसूण फ्रीजमध्ये ठेवल्याने जो कोन आहे तो फुटू लागतात.
चव कमी होते आणि औषधी गुणधर्म त्यातील नष्ट होतात. 49वी टिप्स म्हणजे जर तुम्हाला थकवा जाणू लागला असेल तर थोडा गूळ खा, त्यामुळे तुमची एनर्जी वाढेल. 50वी टिप्स म्हणजे जास्त वेळ झोपू नये. जास्त वेळ झोपल्याने स्मरणशक्ती कमी होते. 51वी टिप्स म्हणजे नवजात आणि 6 महिन्यापेक्षा कमी वयाच्या बालकांच्या शरीराला जीवनसत्वांची जास्त गरज असते. नवजात बालकांच्या शारीरिक आणि मानसिक विकास हा अतिशय वेगाने होत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये 6 महिन्यापेक्षा कमी वयाच्या बालकांना विशेष जीवनसत्वांची नितांत गरज असते. जसे की व्हिटॅमिन डी झालं, व्हिटॅमिन ए झालं, आयर्न, कॅल्शियम, फॉलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन सी ही काही महत्त्वाची जीवनसत्वे आहेत जी या वयातील बालकांसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. बाळासाठी यापैकी बहुतेक जीवनसत्वे आईच्या दुधातूनच मिळतात, परंतु व्हिटॅमिन डीसाठी थेट सूर्यप्रकाश आवश्यक असतो. म्हणून नवजात बालकांना दिवसातून एकदा तरी कोवळ्या सूर्यप्रकाशात घेऊन नक्की बसा. 52वी टिप्स म्हणजे लोक हिवाळ्यात गरम पाण्याने आंघोळ करतात. थंडीपासून बचावासाठी लोकांना गरम पाण्याने आंघोळ करणे आवडते, परंतु गरम पाण्याने आंघोळ करणे हे आपल्या केसासाठी हानिकारक ठरू शकते. खूप गरम पाण्याने आंघोळ केल्याने केसांचा नैसर्गिक ओलावा निघून जातो, ज्यामुळे केस आणखी कोरडे पडण्याची शक्यता असते. याशिवाय केसांचे नैसर्गिक तेल देखील नष्ट होते. त्यामुळे गरम पाण्याने शक्यतो केस धुतल्याने ते अधिक कोरडे पडण्याची शक्यता असते. गरम पाण्याने केस सतत धुतल्याने टाळू आपली कोरडी पडत असते, ज्यामुळे डोक्यामध्ये खाजण्याची, कोंडा होण्याची समस्या वाढून जाते. तसेच गरम पाण्याने आंघोळ केल्याने केस गळतीचे प्रमाण देखील वाढते. 53वी टिप्स म्हणजे स्त्रियांना मासिक पाळीत अनियमितता असल्यास पुदिन्याच्या पानांपासून बनवलेला चहा प्या, मासिक पाळी नियमित होईल. 54वी टिप्स म्हणजे अंड्यामध्ये लिंबाचा रस मिसळून केसांना लावल्याने केस काळे आणि मुलायम होतात. 55वी आणि शेवटची टिप्स म्हणजे जर तुम्हाला अपचनाचा त्रास होत असेल तर जेवणामध्ये ओवा मिक्स करा, ज्याने तुमचा अपचनाचा त्रास दूर होतो.